सोलापूर ग्रामीण भागातून शेतमाल घेऊन जाणाऱ्या पिकअपसाठी दीड हजार रुपयांचा हप्ता घेतात हा हप्ता न देणाऱ्या वाहनांमधील इतर काढत जास्तीचा दंड आकारला जातो तसेच सोलापूर जिल्हा दक्षिण काशी म्हणून ओळखला जातो हजारो भाविक देवदर्शनाला सोलापूर जिल्ह्यात येत असतात मात्र पोलिसांकडून गाड्या अडवून त्यांची लूट केली जाते त्यामुळे आरटीओ आणि वाहतूक पोलिसांनी गाड्या अडवू नयेत अशा सूचना आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार अभिजित पाटील यांनी केल्या आहेत दरम्यान वाहनांसाठी आरटीओने केलेले रेड कार्ड पास्टी चर्चा पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासमोर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत झाली आमदारांच्या प्रश्नांची तीव्रता पाहून पालकमंत्री जयकुमार यांनी प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपकर यांना उत्तर देण्यास उभे केले शेतकऱ्यांची वाहने अडवू नका जेवढे सांगितले तेवढेच करा बाकीचे काढले तर तुमचा कार्यक्रम होईल अशी टिप्पणी पालकमंत्री गोरे आणि प्रादेशिक परिवहन अधिकारी निर्भगार यांच्या भाविकांच्या ज्या गाड्या येतात त्यांना त्यांची लूट होते शेतकऱ्यांच्या गाड्या त्यांची लूट होते भाविकांना मारहाण होते काय नक्की या बाबतीत आर टी ओच्या जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून वारंवार भक्तांना त्रास देणं असेल आणि विशेषतः शेतीमाल जे मार्केट कमिटीला वगैरे नेलं जात आहे अशा विशेषतः शेतीमाल वाहतूक करणाऱ्या का शेतकऱ्यांना पण वारंवार अडवणूक करणं आणि त्यांना आवाजवी दंड करणं हा प्रकार सगळाच चालू आहे मी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर हा विषय घातला लेखी पत्र दिलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आर टी ओ कमिशनर जे आहेत त्यांना त्वरित सूचना दिल्या आहेत की असे कोण काम करत असतील अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशा सक्त सूचना मान्य मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत त्याच्यानंतर माझंही कमिशनर साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे त्याच्यासाठी जे जे दंड केले ते पुरावे मी त्यांना जोडलेले आहे आणि मला त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई करू जे भक्त अक्कलकोटला येतील जे शेतकरी शेतीमाल घेऊन जातात अशा लोकांना त्रास होऊ नये याची काळजी घेणं शासनाचं काम आहे आणि अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई होईल दादा खरं तर शेतकऱ्यांचा छोट्या हातीमध्ये माल जातो अशा गाड्यांवर वीस पंचवीस हजारांचा दंड डायरेक्टली टाकला जातो त्यांना अशा घटना घडलेल्या आहेत आणि अशा घटना घडलेल्या आहेत म्हणूनच मी सीएम साहेबांच्या कांदा घेतलेलं आहे लेखी निवेदन दिले आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब मला आश्वास केलेत की के अशा अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणारी पंधरा हजार साडेतीन तीन हजार रुपयापर्यंत आरटीओच्या अधिकाऱ्यांकडून चुकीच्या प्रमाणात कारवाई करणे विशेषतः शेतकऱ्यांना छोट्या वाहतूक करणाऱ्यांना त्रास देणं ही गंभीर गोष्ट आहे त्याची दखल लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेतले आहे आणि सरकारचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना लेखी तोंडी दोन्ही घातलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी सूचनाही दिल्या आहेत त्या पद्धतीनं येणाऱ्या दोन चार दिवसात निश्चितच अधिकाऱ्यांवर कारवाई होईल okay. ओके ऑनलाईन आम्हाला खरं शेतकरी अत्यंत अडचणीच्या काळात आहे मात्र या काळात देखील आर टी ओकडं जी आहे ती जबरदस्तीनं वसुली केली जाते अशा पद्धतीचे आरोप तर डीपीसीडीच्या बैठकीत अनेक लोकप्रतिनिधी केले आपण देखील तो मुद्दा उचलला होता काय नेमकं शेतकऱ्यांसोबत घडत आहे सगळ्यात महत्वाचं जे टमटम पिकअपवाले आहेत जे ग्रामीण भागातनं माल घेऊन सोलापूरला येतात किंवा ज्या मार्केट कमिटीला जातात जाताना आर टी ओ इन्स्पेक्टर त्या ठिकाणी त्याचं जर अकराशे किलोचं पासिंग आहे पंधराशे किलोचं पासिंग आहे आणि त्याच्यात जर दोनशे तीनशे किलो जास्त आलं तर त्याला सव्वीस हजार अठ्ठावीस हजार दंड करतात आणि मग त्यातनं जरी काय नाही सापडलं मग कांदा घेऊन जातो आहे लिंबू घेऊन जातो आहे एखादा बेदाणा घेऊन जातो आहे द्राक्ष घेऊन जातो आहे अशा डाळीं घेऊन जाणाऱ्या शेतकऱ्याच्या मालावरती त्या ठिकाणी वारंवार कारवाई होतात आणि दुसऱ्या बाजूला मात्र दीड हजार रुपये कार्डं साडेतीन हजार रुपये कार्डं घेऊन या मोठ्या वाहनाची जड वाहतूक ओव्हरलोड चालती आणि तिथं मात्र डोळे झाकून नियम ठेवतात आणि शेतकऱ्याचा माल मात्र आर टी ओ पकडतात काही वेळा तर त्या ठिकाणी मग अशी मिटिंगमध्ये पण मी सांगितलं त्या आर टी ओ इन्स्पेक्टरला फोन केला तर तो, तो फोन घेत नाही मी त्याच्यावर हक्कभंग आणणार आहे आणि तो त्या ठिकाणी त्या ह्याचा मोबाईल काढून घेतो आणि परत ज्यावेळेस फोन करतो त्यावेळेस म्हणतो की आता आम्ही चलन का आहे आणि आता आम्हाला काही करता येत नाही मी ही मजुरीची त्यांची वाढली आहे आणि मग तुम्ही जर नियमानच असाल तर नियमानं राहावा हे हप्ते बंद करा तुम्ही जे कार्ड सिस्टीम चालू आहे जिल्ह्यात आम्हाला सगळे माहिती आहेत कोण दीड हजार घेते कोण अडीच हजार आहे साडेतीन हजार कोणच्या वाणाल काय मग हे सगळं त्या ठिकाणी थांबलं पाहिजे ही आम्ही पालकमंत्र्याकडे आणि त्यांनी पालकमंत्र्यांनी पालक तशा कडक सूचना दिल्यात की शेतकऱ्याचा माल इथून पुढं अडवणार नाही आणि टमटम माले असतील साधे जे पोरं आहेत सव्वीस हजार रुपये जर त्याला हप्ता हप्ता आठ हजार दंड झाला तर तो आयुष्यात त्या गाडीच अडचणीत आणि काय नाही सापडलं तर लायसन नाही कॅरेज लावलं आहे असं काय पण काढतात आणि नाहात त्रास देतात ही त्या ठिकाणी आम्ही आवाज उचलतो कार्ड म्हणजे आता एखादी गाडी ओव्हरलोड आहे तर त्या कार्डची एक लिस्ट असती त्यांचा एक झिरोचा एजंट असतो आणि तो काय करतो की ह्या गाडीच्या लिस्ट आहे मग ती लिस्ट ज्याच्याकडे आहे त्याला काहीतरी कोड वगैरे देतात असं आम्हाला माहिती आहे आणि त्या कोडनुसार ती गाडी त्या पंधराशे जे आधीत असेल दीड हजाराची आधीत आहे काय अडीच हजाराच्या साडेतीन हजार तेवढे पैसे घेतले जातात आणि त्या, जा त्या गाड्याला बिंदास्त त्या ठिकाणी ओव्हरलोड वाहू दिलं जातं अशी ती कार्ड सिस्टीम आहे महिन्याच्या एक ते पाच तारखेला महिन्याला ती त्या ठिकाणी रिन्यू करायची मग ही आधी आली का ती आधी आली का ह्याची जर त्या त्यांना मग अशी सांगितली हवी इथून पुढं नाही थांबलं तरी विधानसभेत देखील आम्ही विषय घेऊन जाणार आबा खरं तर खाजगी ट्रॅव्हल्स जे आहेत तिथं देखील मोठ्या प्रमाणात लूट होते मग तिथं कुठलीही कारवाई होताना पाहायला मिळत नाही अधिकाऱ्यांची त्यांच्याशी लागे बांधे आहेत का असणार आहेत कारण आता मगाशी त्यांनी सांगितलं की आम्ही गाडीचा फिटनेस बघतो आणि जसं आता आपण ट्रॅव्हलचं सांगितलं तर तिथं फिटनेस चेक केला जातो का ते तर डायरेक्ट माणसाची जीवाशी होतं आणि मग कारण नसताना त्या ठिकाणी नियमावर बडगा ठेवायचा आणि त्यांचा स्वार्थ साधून त्या ठिकाणी हप्तेखोरी करायची हा विषय त्यातनं वाटतोय शेतकऱ्यांना टार्गेट करून लुटण्याचं काम सुरू आहे का आम्ही तोच विषय मांडला की शेतकऱ्याला मात्र तुम्ही त्यामध्ये कुठेही नुकसान कारण तो वाहनवाला परत ज्यावेळेस भाडं घेतोय त्यावेळेस मागचं सव्वीस हजार रुपये शेतकऱ्यांनाच वसूल करतोय माल नेत नाही वेळेत माल पोचत नाही आणि अशा कितीतर घटना घडत आर टी टीओची जी मजुरी आहे ती त्या ठिकाणी थांबली पाहिजे ठीक आहे